हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मागचा एक गुरुवार देखील आपण व्रत मांडणी केली, लक्ष्मी मातेचं आवाहन केलं. तर आता हा दुसरा गुरुवार आहे. तर तुम्ही लक्ष्मी मातेचं आवाहन केलं आणि लक्ष्मी माता तुमच्या घरी आली हे तुम्हाला माहीत आहे का? कारण मार्गशीर्ष महिन्यात आपली धार्मिक मान्यता अशी सांगते की देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते म्हणजे अवतरतेच आणि या महिन्यातील कोणत्याही एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी प्रत्येक व्यक्तीच्या घरी आगमन करते. हो, ज्याच्या घरी सुख समाधान आहे जेवढं आहे त्यामध्ये आणि सतत किरकिर भांडणं नाही आहे, घर स्वच्छ असतं, पवित्र असतं, कुटुंबात आनंद असतो, चांगलं वातावरण असतं, अशामध्ये देवी लक्ष्मी माता नक्कीच येते. म्हणूनच या दिवशी गुरुवारी तुम्ही घरात अजिबात कोणत्याही गोष्टींची चिडचिड, राग, वैताग असं करायचं नाहीये, लक्षात ठेवा. घरात स्वच्छता ठेवायची आहे जेणेकरून माता लक्ष्मीला खूप छान वाटेल. यासोबतच तुमच्या घराचे मुख्य दार जे आहे ना ते मेन असतं. असं म्हणतात की घराचं अंगणच घराची कळा सांगते, म्हणूनच अंगण जे आहे ते मुख्य आहे आपलं. अंगणाशिवाय आपल्याला शोभा नाही. अंगणात रांगोळी जरूर काढा, याने देवी लक्ष्मी माता प्रसन्न तर होतेच, पण ती आपल्या घरात येण्यासाठी आकर्षित होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी घराच्या मुख्य दारावरती लक्ष्मींच्या पावलाचे ठसे काढावे. त्याचबरोबर उंबरठा लेपन जर तुम्ही करत असाल तर ते करावं. असे केल्याने धनाची देवी लक्ष्मी घरात आगमन करते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी यासोबतच प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना जरूर करावी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये छोटीशी लक्ष्मी नारायणाची मूर्ती तुम्ही जरूर खरेदी करा. अतिशय महत्त्वाचा हा पॉइंट आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुमच्याकडे लक्ष्मी नारायणाची छोटीशी मूर्ती जर आली तर गुरुवारीच तिला घरामध्ये आणा आणि विधिवत जसं आपण गणपती बाप्पांना घरामध्ये घेतो त्या प्रकारेच लक्ष्मीची ही मूर्ती जी व्यक्ती आणणार आहे ती घ्या, तिच्या डोक्यावरती अक्षदांचा वर्षाव करा, पायावरती पाणी वगैरे हे करा, अर्पण करा आणि फुलांचा धूपदीपांचा वास दरवळत लक्ष्मीनारायणाय नमः असं म्हणत म्हणत आगमन आगमन जे आहे ते करायचं आहे आपण त्यांचं. आणि मग बघा किती छान वाटते, कारण विधिवत मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे. ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांनी मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच यावरती एक व्हिडिओ बनवेल, जेणेकरून तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बरं का, एकदम सोप्या पद्धतीने कशी प्राणप्रतिष्ठा करू शकतो. याशिवाय काय करायचं तर खीर बनवायची.
खीर किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य चालतो. असं नाही आहे की खीरच पाहिजे, लक्ष्मी मातेला खीर प्रिय आहे तर खीरच करायची. अगदी दूध साखर मिक्स करून जरी तुम्ही ठेवलं ना तरी अगदी लक्ष्मी मातेला ते प्रिय आहे. तुमच्या मनातील भाव महत्त्वाचा आहे. मग तुमच्याकडं आर्थिक परिस्थिती कशी आहे किंवा तुम्ही काय करता यापेक्षा तुमच्या मनातील भाव काय म्हणतो ते महत्त्वाचं आहे. यासोबत काय करायचं, आणखीन एक गोष्ट, गुरुवारी विष्णूच्या मंदिरामध्ये किंवा विष्णूच्या रूपातील कोणत्याही मंदिरामध्ये गूळ आणि हरभरा डाळ अर्पण करायची आहे. म्हणजे या दोघांचेही अपार आशीर्वाद तुमच्यावरती होतातच होतात. वर्षाव होतो आशीर्वादाचा लक्ष्मी नारायणाचा, अखंडित होतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते तितक्याच अतिशय पवित्र भावनेने नारायणांची देखील पूजा केली जाते. यासोबतच सकाळी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे आवरल्यानंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण लावायचं आहे, मोबाईलवरती लावायचं आहे मस्तपैकी मोठ्या आवाजात. सगळ्या घरामध्ये ती पवित्रता पसरली पाहिजे, ते व्हायब्रेशन, एनर्जी, ती जी ऊर्जा आहे विष्णू सहस्त्रनामाची ती सगळीकडे पसरली पाहिजे. यामुळे लक्ष्मी माता अतिशय प्रसन्न होते. आणि आपण जो लक्ष्मी मातेचा कलश मांडतो त्या कलशामध्ये म्हणजे जेव्हा व्रत मांडणी करतो त्यामध्ये आपण पाच झाडांचे पाच पाने डहाळ्या त्यामध्ये ठेवत असतो. तर त्यामध्ये आवळ्याच्या जर झाडाची तुम्हाला एखादी पानं भेटली, डहाळी भेटली तर ती जरूर लावा. आवळा हा विष्णुदेवांना अतिशय प्रिय आहे. यासोबतच लक्ष्मी मातेची स्थापना करताना त्या पानांनी सजवावं. आंब्याचा ढाळा, आवळ्याच्या पानांचा ढाळा कलशाची स्थापना करताना जरूर करावी. लक्ष्मीसह भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये गाईला तुम्ही गूळ आणि हरभरा डाळ भिजवून खाऊ घालायची आहे. हळदीचा तिलक लावायचा आहे गाईला आणि श्रीहरीचा विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा आहे. एवढेच नाही तर गाईचा तिलक लावून तिची पूजा केली, तुपाचा दिवा जर गाईला ओवळला तर आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. म्हणूनच तुम्ही हे जे उपाय मी सांगितलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करावेत, जरूर करावेत आठवणीने आणि याचा अनुभव जरूर घ्यावा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तर तुम्ही यावेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जरूर हा उपाय करून अनुभव घ्या.